मी आज प्रथमतः सांगू इच्छितो की श्रीदेव स्वयंभू रवळनाथ व भालचंद्र बाबांच्या कृपाआशीर्वादाने गेल्या 5 वर्षात मला लोकांची सेवा करण्याची संधी मिळाली. त्यानंतर ह्या वार्डमधून उभं राहण्यासाठी राष्ट्रवादीसाठी महायुतीतून घटक पक्ष म्हणून पालकमंत्री नितेश राणे साहेबांनी व माझे मित्र माजी नगराध्यक्ष समीर नलावडे यांनी मला ही जागा उपलब्ध करून दिली. प्रामुख्याने सांगायचं म्हणजे आमचे मित्र इथे रवींद्र गायकवाड, बाबू गायकवाड इथे नगरसेवक म्हणून काम करत होते. त्यांनी मनाचा मोठेपणा करून आज पालकमंत्री नितेश साहेबांचा आदेश सर्वस्वावर करून ही जागा मला मोकळी करून देऊन आम्ही आज ही निवडणूक लढवतोय. महत्वाचं म्हणजे आज पूर्णतः कणकवली शहरात 17ही वार्डमध्ये आम्ही काम केल्याची पोचपावती लोक देणारच आहेत. त्याचबरोबर ह्या 17 नंबर वार्डमध्ये मी सांगू इच्छितो की ज्यावेळी आरक्षण पडलं त्या दिवसापासून मी या वार्डमध्ये काम करतोय. जरी बाबू गायकवाड यांचा प्रभाग असला तरी त्यांनी मला सगळी माहिती दिली. या पद्धतीने का लोकांची, असं नाही की आपली कुठे ओळख नाही, आपण लोकांची सगळ्या वार्डमधली लोकांची कामं करत आलेलो आहोत आणि त्या पद्धतीनेच आज त्याचं जे दिलेलं योगदान आहे त्याचं फळ म्हणून आज लोक पूर्णतः माझ्या पाठीशी आहेत. महत्वाचं म्हणजे ही निवडणूक ही या निवडणुकीत समोरच्याला आम्ही केव्हाही कमी लेखत नाही, त्या पद्धतीने आमचं काम चालू आहे. परंतु आजच्या घडीला 5 पक्ष एकत्र होऊन नितेश साहेब म्हणा किंवा आमचे मित्र समीर नलावडे यांना जो टार्गेट करण्याचा प्रयत्न चालू आहे तो त्यांचा निष्फळ ठरणार आहे, आज ठासून सांगतो तुम्हाला. परंतु आज ज्या पद्धतीने आमच्या बरोबर असणाऱ्या लोकांची संख्या किंवा आमच्या बरोबर असणाऱ्या लोकांचं प्रेम हे पाहता आमच्या 17ही जागा नगराध्यक्षांसहित निवडून येतील हे प्रामाणिकपणे तुम्हाला सांगतो. कारण का मी आज डोर टू डोर म्हणजे लोकांच्या संपर्कात जातोय आणि इथले स्थानिक सर्व लोक आमच्या बरोबर खांद्याला खांदा लावून आमचा प्रचार करतायत. ते पाहता आम्ही आमचा विजय नक्की निश्चित आहे, एवढंच मी सांगू इच्छितो.